फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळी. तिळगुळाची पोळी बनवण्यासाठी बघा एक वाटी गूळ घेतलेला आहे. इथे कच्चे शेंगदाणे एक वाटी घेतलेत आणि पांढरे तीळ एक वाटी घेतलेले आहेत. आता आपण तीळ आणि शेंगदाणे वेगवेगळं भाजून घेणार आहोत. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली. आता आपण शेंगदाणे घालूया आणि भाजून घेऊ. शेंगदाणे छान असे भाजून घेऊया आपण. मस्त अशी तिळगुळाची पोळी बघा घरच्या घरी खूप छान अशी तयार होते आणि संक्रांत स्पेशल तुम्ही पण नक्की करून बघा ही रेसिपी. शेंगदाणे बघा छान असे आपले भाजून झालेले आहेत. आता शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. शेंगदाणे थोडे गार करून घेऊ आपण. आता आपण जे तीळ घेतलेले आहेत ते भाजून घेऊ. छान असे तीळ पण भाजून घेऊया. तिळाने एकदम मस्त अशी आपली तिळगुळ पोळी छान होते बघा, चविष्ट होते. तीळ छान भाजून घ्यायचे त्यासाठी. असे एकसारखे हलवत राहायचे तीळ बघा, म्हणून छान सगळीकडनं भाजले जातात. कंटिन्यू बारीक गॅसवरती आपल्याला सारखं हलवत राहायचंय तीळ, नाहीतर बाहेर उडतात तीळ आपण जर हलवले नाही व्यवस्थित तर. त्यामुळे असे कंटिन्यू हलवत राहा. बघा बघा कलर आपल्या तिळांचा बदलत चाललेला आहे. अजून थोडे आपण भाजून घेणार आहोत. तीळ सुद्धा बघा भाजून इथे काढून घेतलेले आहे. मस्त असे तीळ पण आपले छान भाजलेत आणि शेंगदाण्यांचे सालं काढून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरवरती घालून बारीक करून घेणार आहोत. या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आपलं तीळ आणि शेंगदाणे छान बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण गूळ सुद्धा मिक्सरवरती फिरवून घेऊया आणि मग यामध्ये मिक्स करणार आहोत. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आपण. या भांड्यामध्ये आता आपण हे तीळ आणि शेंगदाणे काढून घेऊ.
आता या भांड्यामध्ये आपण गूळ घालूया आणि गूळ सुद्धा मिक्सरवरती फिरवून घेऊ. या भांड्यामध्ये गूळ सुद्धा फिरवून घेतलेला आहे बघा. आता हा गूळ आपण यावरती काढून घेऊया. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर तुम्ही पावडर वापरली तरी चालेल. आता गूळ आपण यामध्ये व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहोत. एकदम छान एकजीव असं करून घेऊया आपण. चांगलं त्याचं ओलसर असं मिश्रण तयार होईपर्यंत आपल्याला आणि गूळ सगळ्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला असं एकत्र करायचे सर्व. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विलायची पावडरसुद्धा घालू शकता. एकदम मस्त अशी आपली हेल्दी आणि चविष्ट अशी आपली गुळ पोळी तयार होते बघा. हे थोडे भाजलेले तीळ सुद्धा मी काढून घेतले होते, हे घालूया आपण. आता यामध्ये आपण थोडं तूप घालणार आहोत. आता हे परत चांगलं मिक्स करून घेऊ, म्हणजे आपलं सारण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे बघा मैत्रिणींनो. मस्त असं त्याचा गोळा पण तयार होतोय. हे बघा, चांगलं एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित. छान एकत्र केलं की आपली पोळी फुटत नाही, त्यामुळं आपल्याला हे व्यवस्थित असं मिश्रण बनवत राहायचं आणि हे व्यवस्थित बनल्यानंतरच आपल्याला आपली पोळी बनवायला सुरुवात करायची आहे. बघा, हे सारण आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. पोळी बनवण्यासाठी मी इथे पीठ मळून घेतले बघा. गव्हाची आपण चपाती बनवतो ना तसंच पद्धतीने आपल्याला पीठ मळायचे आणि हे गव्हाचंच पीठ आहे. छान असं मळून घेतलेलं आहे. तेल, मीठ आणि पाणी टाकून छान मळून घेतलं. एक 10 मिनटं भिजवून ठेवलेलं आहे. आता हे छान भिजलेलं आहे. तर आता आपण आपली तिळगुळाची पोळी बनवायला सुरुवात करूया. यातला एक छोटा गोळा काढून घेऊ. लहान मोठं तुम्हाला जसं बनवायचा तसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज घेऊ शकता. हे बघा, असा गोळा घेतलेला आहे. आता हा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आपल्याला. आता आपण लाटून घेऊ.
थोडासा गोळा आपला पिठाचा असा पसरून झाला की मग आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं. आता यामध्ये आपण जे सारण बनवलेले ते भरून घेऊया. आता हे छान बंद करून घेऊ सर्व बाजूनी, जसं की आपण पुरणाची पोळी बनवताना बंद करून घेतो सगळ्या बाजू, तसं बंद करून घ्यायचंय. हे बघा, जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं. हे छान बंद करून झाल्यावर असं आपल्याला दाबून घ्यायचं. आता परत पिठामध्ये बुडवून घेऊ आणि लाटून घेऊया. आता आपण लाटून घेऊया. छान असं सारण पण भरले. हलक्या हाताने आता आपण आपली पोळी लाटून घेऊ. बघा, हलक्या हाताने आपली पोळी आपण लाटत राहायचंय. मस्त अशी आपली बघा तिळगुळाची पोळी तयार होते. हळूहळू फिरवत राहायची पोळी. असं वाटलं आपल्याला की खाली चिकटते तर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. एकदम मस्त अशी बघा तिळगुळाची पोळी तयार होते. अजून थोडी लाटून घेऊया आपण. कडेनी लाटायची जास्त करून आपल्याला. सेम आपण पुरणपोळी जशी लाटतो तशाच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. छान अशी लाटून झालेली आहे बघा पोळी. पोळी बघा छान अशी लाटून घेतलेली आहे. आता मस्त अशी आपण पोळी आपली भाजून घेऊया. एकदम मस्त अशी बघा पोळी झालेली आहे. मस्त सारण पण आपलं छान तयार झालेलं, त्यामुळं पोळी अजिबात आपली लाटताना फाटली वगैरे नाहीये. अशाच पद्धतीने सारण करा आणि मस्त अशी तिळगुळाची पोळी तयार करा. किती छान झाली बघा मस्त. आता भाजून घेऊ आपण. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलाय. तवा गरम झालाय. आता आपण यावरती तेल घालून घेऊ आणि आपली पोळी घालूया आणि भाजून घेऊया. मस्त अशी पोळी आता आपण भाजून घेऊया. बघा किती छान झाली आपली पोळी. दोन्ही साईडनं मस्त अशी भाजून घेऊ. बघा आपली पोळी छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण त्याला तेल घालूया. मस्त तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता पलटी करू. हे आपण साईडनी तेल लावून घेऊ. बघा किती छान झाली आहे पोळी आपली आणि मस्त असा सुगंध सुटलेला आहे पोळीचा.
एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्यामध्ये. बघा मस्त भाजून झाली आहे. आता काढून घेऊया आपण, यामध्ये काढून घेऊ आणि बाकीच्या पण आपण पोळ्या करून घेऊया आणि मस्त तूप लावून एन्जॉय करू. कशी वाटली ते पण नक्की करून तुम्ही पण करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. ह्या पण पोळीमध्ये सारण भरून घेतलं, मस्त पिठामध्ये बुडवून घेतली. आता ही पण अशी हळूहळू आपण लाटत राहायची पोळी आणि मस्त पोळी आपली बनवून भाजून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने बघा पोळ्या करून घेऊया आपण. गरम गरम करून आपण खाऊ शकतो. मस्त तूप लावून छान लागते बघा पोळी खायला. आपली ही सुद्धा पोळी छान अशी लाटून झालेली आहे. आता आपण मस्त अशी भाजून घेऊया. तेल घालूया आपण तव्यावरती आणि आपली पोळी भाजून घेऊ. बघा किती छान झाली पोळी. अशाच मस्त अशा पोळ्या करायच्या बघा मैत्रिणींनो. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे. कमी साहित्यात झटपट बनवा तिळगुळाची पोळी. मस्त असं आता तेल लावून घेऊ पोळीला. बघा तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप सुद्धा लावू शकता. या पण बाजूने आपण तेल लावूया आणि छान भाजून घ्यायची मस्त दोन्ही साईडनी. बघा किती छान झाली आहे तिळगुळाची पोळी. एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे जी तुम्ही इतर वेळेस सुद्धा बनवून खाऊ शकता. एकदम हेल्दी आणि अशी तिळगुळाची ही पोळी आहे बघा मैत्रिणींनो. छान अशी भाजून झालेली आहे पोळी आपली बघा. आता आपण काढून घेऊया. बघा इथे काढून घेतलेले आहे. मस्त अशी आपली तिळगुळाची पोळी तयार झालेली आहे. या ताटामध्ये घेऊया आपण आपली तिळगुळाची पोळी. मस्त तूप लावूया बघा, पोळीला छान तूप लावून घेऊ. आता दुसरी सुद्धा पोळी घेऊ, याला सुद्धा छान तूप लावूया. मस्त सॉफ्ट झाली बघा आपली पोळी सुद्धा.
गरम गरम मस्त तूप लावून पोळी आपण खाऊ शकतो आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. बघा किती छान झाली आपली तिळगुळाची पोळी. कशी वाटली तुम्हाला माझी तिळगुळाच्या पोळीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.